फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण पनीरची अशी मस्त रेसिपी बनवणार आहोत, तर जी बघताच तोंडाला पाणी सुटेल आणि जरा युनिक आहे. तर आपल्या ज्या पनीरच्या भाजीचं नाव आहे पनीर घोटाळा. तर ही पनीर घोटाळा रेसिपी सध्या भरपूर फेमस होते. तर मग चला आज आपण ती रेसिपी बनवतो. त्यासाठी शिमला मिरची, कांदा व्यवस्थित असा बारीक कापून घेतलेला आहे. एक शिमला मिरची घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. नंतर मग 2 टोमॅटो घेतलेले, ते पण आपल्याला धुवून चुन व्यवस्थित असे बारीक कापून घ्यायचे. जेवढे बारीक कापता येईल ना त्या पद्धतीने कापून घ्यायचे. अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घ्यायची. आता पाव किलो पनीर घेतलेलं आहे मी या भाजीसाठी. मग हे आपल्याला अशा जाड किसणीने किसून घ्यायचे या पद्धतीने. आणि शक्यतो पनीर फ्रेश घ्या, जर जुनं असलं तर मग ते वास मारतं ते आणि मग ती भाजी पण व्यवस्थित लागत नाही. मग आता हे पनीर आपलं किसून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता असं मस्त. मग आता कढई ठेवायची आपल्याला गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. अगोदर एक उगळीभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच लगेच आपल्याला बटर टाकायचं आहे किंवा लोणी किंवा बटर ते टाकू शकता तुम्ही, कारण नुसतं जर बटर टाकलं तर मग ते कढईमध्ये जळून जाईल. मग त्याच्यासाठी आपल्याला तेल टाकणं गरजेचं राहतं. मग आता हे चांगलं पगळून घेऊ एकदा व्यवस्थित असं बटर विरघळून घेतलं तर लगेचच आपल्याला त्याच्यात जिऱ्याची फोडणी द्यायची. तर या पाव चमचा जिरे आपल्याला फोडणीला टाकायचे. तर हे टाकून घेऊ. मग जिरे चांगले आपले तडतडले तर लगेचच आपल्याला त्याच्यात कांदा टाकायचा आहे. बारीक चिरलेला जो कांदा आहे आपण तो टाकायचा आहे आणि चांगला सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि कमी गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही जास्त कमी नाही, असं मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत चांगला 1 ते 2 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. नाही तर मग तो कच्चा लागतो, मग टचर टचर लागतो, तो व्यवस्थित आणि जास्त जाळायचाही नाही. फक्त सोनेरी रंग होईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यात लगेचच आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची 1 चमच्याभर. मग ती पण 1 मिनटं चांगली परतून घ्यायची लगेचच. आणि लगेचच मग आपल्याला त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. जो टोमॅटो आपण बारीक चिरून ठेवलेले होते ते 2 टोमॅटो ते टाकून घ्यायचे. मग टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लगेचच मग शिमला मिरची टाकून घ्यायची. आपण शिमला मिरची टाकलेली बारीक कापलेली तर ती लगेच टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. मग आता आपण ही शिमला मिरची, कांदा, टोमॅटो हे चांगले शिजले पाहिजे, कच्चे राहायला नको, म्हणून त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मग हे मीठ टाकले गेल्यानंतर थोडंसं 1 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं खालीवर करून 1 ते 2 मिनटं चांगलं परतवायचं आहे.
आता बघू शकता चांगलं असं मिक्स झालेलं आहे, गॅस कमीच ठेवलेला आहे. मग याच्यावर आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी 2 मिनटं तरी आपल्याला हे कमी गॅसवर शिजू द्यायचे, कारण झाकण ठेवल्याने ज्या भाज्या आपण टाकल्या आहेत त्या व्यवस्थित अशा शिजतील आणि कच्चापणा त्यांचा निघून जाईल. मग आता बघू शकता तुम्ही, आपण झाकण काढून बघू तर एकदम छान अशा आपल्या ह्या भाज्या तयार झालेल्या अशा मस्त मधून मधून हलवत राहायचे त्याला, म्हणजे छान अशा आपल्या ह्या तयार होत आहे. मग आता हे पूर्ण शिजून झालेलं आहे. मग लगेचच आपल्याला आता याच्यात मसाले टाकायचे भाजीसाठी. तोपर्यंत मी एका पातेल्यात एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण या भाजीला गरम पाण्याचाच वापर करायचा, तेव्हा ती भाजी आपली चविष्ट होणार आहे. मग यासाठी अगोदर आता लाल तिखट टाकलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे आणि गरम मसाला टाकायचा आहे त्याच्यात. तुमच्या घरचा जो काळा मसाला असेल तो टाकला तरी चालतो, गरम मसाला असला तो टाकला तो तरी चालतो. मग आता धना पावडर पण टाकून घेऊ आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. मसाले चांगले परतवायचे, त्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला कमी गॅसवर हे मसाले चांगले परतवायचे, तेव्हाच त्याला चांगली चव येते. मग असं 1 ते 2 मिनटं पुन्हा मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचे. आता बघू शकता मसाल्यांना चांगलं तेल सुटलेलं आहे, भाज्याही आपल्या चांगल्या व्यवस्थित अशा परतून झालेल्या आहे. मग या स्टेजवर आपल्याला त्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचे. आता जे किसलेलं पनीर आहे ते लगेचच आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. खालीवर करून व्यवस्थित असं 1 ते 2 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पनीर सगळं टाकलेलं आहे मी किसलेलं आणि व्यवस्थित असं खालीवर करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते मिक्स झालं पनीर आपलं चांगलं व्यवस्थित असं मिक्स होईपर्यंत चांगलं खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि गॅस एकदम कमी ठेवायचं, कारण ह्यावेळेस काय होतं मग पनीर आपलं खाली डागून जाईल नाही तर मग ते व्यवस्थित असं मिक्स होईपर्यंत गॅस कमीच ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता आपलं एक साईडला पाणी गरम होतंय, ते पाणी गरम झालं का नाही चांगलं उकळू द्यायचं आहे खळखळ आणि मग लगेचच याच्यात आपल्याला आता पाणी ओतून घ्यायचं आहे. तर कमीत कमी 2 ग्लास पाणी आपल्याला त्याच्यात ओतून घ्यायचं. तुम्हाला जसं पाहिजे त्या हिशोबाने एखादा ग्लास टाकला तरी चालतो. आता हे मी याच्यात जो 1 ते 2 ग्लास पाणी गरम केलेलं होतं त्याच्यातलं एकच ग्लास ओतलेला आहे. मग नंतर जर ती भाजी घट्ट झाली तर अजून आपल्याला पाहिजे तशी ग्रेव्ही त्याची तयार करता येते. मग हे आता पुन्हा मिक्स करून घ्यायचे पाणी टाकल्यानंतर आणि कमी गॅसवर आपल्याला हे चांगलं उकळू द्यायचे. आता हे कमी गॅसवर चांगलं उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम खळखळ उकळी आलेली या भाजीला आणि व्यवस्थित अशी तरी पण दिसायला लागलेली त्याला. मग याच्यावरच आपल्याला वरून कसुरी मेथी चांगली कुस्करून टाकायची हातावर. कसुरी मेथीमुळे ना जी आपण ही पनीर घोटाळ्याची भाजी बनवणार आहोत तर त्याला मस्त अशी चव येते बघा छान. पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचे, 1 ते 2 मिनटं पुन्हा मिक्स करायचे.
आणि लगेचच आपल्याला त्याच्यात पावभाजी मसाला टाकायचा आहे. तुमच्या प्रत्येकाच्या घरात असतो पावभाजी मसाला, तर एक चमचाभर आपल्याला याच्यात लास्टला शेवटी पावभाजी मसाला टाकायचा आहे. आणि पुन्हा मिक्स करून पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला चांगली भाजी उकळू द्यायची कमी गॅसवर. आता हा मसाला चांगला मिक्स करून घेऊ एकदा आणि चांगले उकळू देऊ. मग बघू शकता तुम्ही अशी मस्त आपली ही पनीर घोटाळ्याची भाजी तयार झालेली. त्याच्यावरतून आपल्याला चीज किसून टाकून घ्यायचं. चीजमुळे ना आपली ही भाजी एकदम अशी रिच तयार होते आणि एकदम मस्त अशी चवीला लागते. तर अशी मस्त आपली ही भाजी तयार झाली. वरून कोथिंबीर त्याला टाकून घ्यायची. मग आता आपल्याला याच्यासोबत तुम्ही चपाती, नान बनवू शकता किंवा पावासोबतही तुम्ही पावभाजीसारखी खाऊ शकता. मग आता मी याच्यासोबत पाव गरम करणार आहे. तव्यावर थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे आणि त्या बटरमध्ये लगेचच आपल्याला जी भाजी आपण बनवली ती थोडीशीच टाकायची. अशी थोडीशी भाजी टाकून घ्यायची, एक चांगली मिक्स करायची ती बटरमध्ये आणि त्याच्यावरती लगेच आपल्याला पाव असे मधोमध कापून आपल्याला त्याच्यावर असे पलटी करून अशी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि असे मिक्स करून घ्यायचे. याच्यामुळे ना पावाची पण टेस्ट एकदम छान येते बघा. तशी मस्त आपले हे गरमागरम पाव पण असे तयार होतात त्याच्यासोबत खायला. तशी मस्त आपली ही पनीर घोटाळ्याची भाजी तयार झालेली फ्रेंड्स. आणि त्याच्यासोबत असे गरमागरम पाव. मग आता हे पाव आपण ताटात काढून घेऊ. मस्त असे भाजून झालेले चांगले गरमागरम. मग याच्यासोबतच आपण आता भाजी पण आपण सर्व करून घेणार आहोत. त्याच्यासोबत कच्चा कांदा तोंडी लावायला लिंबू घेणार आहोत आणि मस्त आपली ही पनीर घोटाळ्याची भाजी तयार झालेली बघू शकता. तर ही 4 माणसांसाठी आरामात आपली ही भाजी तयार होते. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे लागणार नाही, तर सबस्क्राईब अवश्य करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तशी मस्त आपली पनीर घोटाळ्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा तरी नक्की बनवून बघा. तर तोपर्यंत भेटू आपण पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.